नमस्कार, Avanti Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी संगीता तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी आज तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज जे आहे तर त्याची कटिंग कशा प्रकारे करायची तर ते अगदी पंधरा मिनिटांमध्ये सांगणार आहे. पूर्ण ब्लाऊजचं आपण माप घेणार आहोत. माप घेऊन त्यामध्ये किती ॲड करायचे, कशा प्रकारे आणि ओव्हरऑल सगळे जे ब्लाऊज असतात म्हणजे तुमचं चार टक्स असू द्या, कटोरी असू द्या, प्रिन्सेस कट, तर यांची मापे ही एकाच फॉर्म्युल्यामध्ये काढली जातात. तर कशा प्रकारे तर ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सविस्तररित्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता हे ब्लाऊज आहे तर ब्लाऊज सोबत मी कुठली मापं लिहून घ्यायची ते दाखवते. हे पाहता अशा प्रकारे लिहून काढायचं आणि त्या व्यक्तीचं नाव टाकायचं. चार टक्स कटोरी ब्लाऊज, मागील बाजूने आपण उंची घेणार आहोत, शोल्डर, समोरील गळा उंची, मागील गळा उंची, छाती घडी, कमर घडी, मुंडा, बाहीची उंची आणि दंडघेर ही अगदी मेन मापं जी आहेत तर ती मापं तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतेय. ही अशा प्रकारे लिहून घ्यायची कारण धावपळीमध्ये आपल्याला हे लक्षात राहत नाही की ते माप किती होतं आणि आपलं पहिलं ब्लाऊज छान आलं मग दुसरं ब्लाऊज का बिघडतं, तर ते याचं हेच कारण आहे की आपण मापं टाकताना ते आपल्याकडनं थोडेफार कमी जास्त होतात आणि त्यामुळे आपलं ब्लाऊज बिघडतं. तर आता माप घेताना आपण इंच टेपने घेणार आहोत. इंच टेप म्हणजे जो व्हाईट कलरचा जो मार्क केलेला असतो त्या बाजूने. तर सर्वप्रथम आपण छातीघडीचं माप घेत आहोत. तर छातीघडीचं माप घेताना ज्या बाजूला हुक पट्टी आहे म्हणजे हुक्स लावलेले असतात तर त्या बाजूने आपण माप घेतोय. हे पहा, अशा प्रकारे स्ट्रेच करून माप घ्यायचंय. तर दहाची छातीघडीचं माप आहे. तर हे घडीमध्ये ज्या छातीची साईज म्हणजे ब्लाऊजची साईज ही वेगळी असते आणि घडी ही वेगळी असते. तर याप्रमाणे आपण माप घेतोय. छाती घडी ही आपली दहा आहे आणि कमर घडी ही साडेआठ आहे साधारणतः. तर याचप्रमाणे तुम्हाला थोडंसं स्ट्रेच करून घ्यायचे. ब्लाऊज घेताना तुम्ही नवीनच घ्यायचा आहे आणि जास्त स्ट्रेच होणारा ब्लाऊज घ्यायचा नाहीये. त्याला समोरील गळा उंची अशी हुकपट्टी लावून घ्यायची, म्हणजे हुक्स लावून घ्यायची त्याचे. हुक्स लावल्यानंतर पहा असा गळ्याचा आकार अगदी गोलाकार येतो, तेव्हा तुम्हाला समोरच्या गळ्याची उंची अगदी ॲक्युरेट आणि व्यवस्थित मिळते. तर आता समोरील गळ्या उंची मी इथे लिहून दाखवते, सहा प्लस अर्धा इंच. छाती घडी ही आपली दहा आलेली आहे, दहा प्लस दीड इंच. याप्रमाणे आपण हे माप कसे टाकायचे, किती ॲड करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून अगदी सविस्तररित्या दाखवते. तर या अगोदर जो व्हिडिओ आहे तर तोही मी अगदी व्यवस्थित तुम्हाला माहिती त्यामध्ये सांगितलेली आहे. तर तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो आपल्या चॅनलवर जाऊन पहा किंवा एंड स्क्रीनला नक्की पहा. तर आता हे माप आपण कमरघडीमध्ये पण साडेआठ प्लस दीड इंच याप्रमाणे माप घेतलंय. शोल्डरचं शिवलेलं कम्प्लिटली जे शोल्डर तयार आहे तर ते माप आपलं अडीच इंच आहे. तर ते अडीच इंच आपण लिहून घेणार आहोत. त्यात किती ॲड करायचे तर ते मी तुम्हाला सांगते. तर हे पहा, आपलं छातीघडीचं माप झालंय, कमरघडी झाली, समोरील गळा झालाय आणि शोल्डरही झालंय. आता बॅक साईडने आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. तर हा बोटनेकमध्ये पॅटर्न आहे. तर बोटनेकमध्ये टेम्पल डिझाईन म्हणतात याला. तर टेम्पल डिझाईन ही. तर बॅक साईडने टक्सवर आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची. तर टक्सवर ब्लाऊजची उंची येते साडे तेरा इंच. हे पहा, स्ट्रेच करून थोडंसं घ्यायचंय म्हणजे आपलं ब्लाऊजची हाईट पण वाढत नाही आणि ॲक्युरेट येतो. मागील गळा हा साधारणतः साडे दहा पर्यंत घ्यायचा आहे, कारण हा बोटनेक आणि प्लस टेम्पल डिझाईन असल्यामुळे ह्या गळ्याचा गळ्याची उंची अकरा पर्यंत गेली आहे. तर त्यांना दहा पर्यंत शिवून रेडी गळा हवा आहे, तर मग दहा उंची घेणार आहोत. तर मागील बाजूने गळ्या ब्लाऊजची उंची ही साडे तेरा अधिक एक इंच, सॉरी मी करेक्शन करते त्याचं, की साडे तेरा अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा घेणार आहोत.
त्यासोबत आता आपण मुंडा घेणार आहोत. तर मुंडा किती घ्यायचा आणि तो कशा प्रकारे घेतात, तर छाती घडीवरनं आपण मुंडा घेत असतो. छाती घडी दहा प्लस दीड इंच आहे, तर मुंडा आपण किती घेणार आहोत, तर साधारणतः सहा, सव्वा सहा किंवा जर हेल्दी जर व्यक्ती असेल तर तुम्ही साडेसहा जरी टाकला तर तो शिवून तुम्हाला सहा मिळेल. जर सव्वा सहा टाकला तर शिवून तो तुम्हाला पावणे सहा मिळेल. तर लक्षात घ्यायचं त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन आपलं शोल्डरला जात असतं, तर हे लक्षात घ्यायचंय. म्हणून मी शोल्डर मुंडा जो आहे छाती घडीनुसार सहा किंवा सव्वा सहा घेतलाय. आता त्यासोबत आपण बाहीचं माप घेतोय. आता बाहीचा बाहीची उंची आणि दंडघेर घेणार आहोत. तर आता ही फुग्याची बाही आहे पहा, इथे नॉर्मली दोन प्लेट दिली आहे. तर अशा वेळेस त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी बाहीची उंची ही पाच इंच घ्यायची आहे आपल्याला. आणि आता दंडघेर मोजणार आहोत. तर दंडघेर हे पहा याप्रमाणे स्टिच करून घ्यायचंय आणि अगदी घडीवरच आपल्याला तो मोजायचा. तर साडेसहाचा दंडघेर आहे, कारण त्यांना दंडघेर थोडासा लूजही लागतो. तर आता ह्या गोष्टी आपण लक्षात घेऊनच हे माप काढणार आहोत. त्यांनी जे बदल सांगितलेले असतात ना तर ते लक्षात राहत नाही, कस्टमर खूप जर असले तर ते लिहून घेत जायचे, म्हणजे तुम्हाला ते सोपं पडेल. बाहीची उंची पाच प्लस एक इंच आणि दंडघेर साडेसहा प्लस दीड इंच याप्रमाणे. आता मी न्यूजपेपर घेतलाय पहा, न्यूजपेपरवर हे तुम्हाला माप कसं काढायचं ते दाखवते. तर त्यासाठी तुम्ही मागील व्हिडिओ जो आहे तो पहा, मी त्यामध्ये तुम्हाला अगदी छोटेसे बारकावे जे असतात, जी माहिती असते ती डीपमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा पेपर मी अशा प्रकारे घ्यायचा आहे, घडीचा पेपर घेतलाय. लेफ्ट साईडने पूर्णतः बंद बाजू आहे आणि ओपन बाजू माझी राईट साईडला आहे. आणि आपण आता मार्करनी यावर माप टाकून घेणार आहोत आणि हेच माप मी पुन्हा कपड्यावर टाकणार आहे आणि कपड्यावर म्हणजे अस्तरवर टाकून आणि ब्लाऊज पीसवर टाकून कट करणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अगदी खूप खूप छोटे छोटे डिटेल्स मी यामध्ये दिलेले आहेत. आता ब्लाऊजची उंची आपली साडेतेरा अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा आहे. तुम्ही पंधरा इंच हा असा उंचीचा हा इथे पेपर घेते आणि पंधरा इंचावर हा पेपर कट करून घेते, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण अगदी व्यवस्थित दिसेल आणि मला पेपरवर माप टाकण्यासाठी सुद्धा थोडंसं सोपं जाईल. कारण मोठा पेपर असला की तो कॅमेऱ्यामध्ये तितका बसत नाही, म्हणून मी पेपर हा कट करून घेतलेला आहे. तुम्ही पूर्णही माप टाकून घेऊ शकता. आणि अगदी सावकाश मी तुम्हाला दाखवले हे, त्याप्रमाणे तुम्ही सगळे जे ब्लाऊज असतील तुमचे, कुठलंही ब्लाऊज असू द्या, त्याचं माप तुम्ही ह्याच फॉर्म्युल्यामध्ये काढायचं, याच पद्धतीने काढायचं. आता बंद बाजूने आपण सर्वात अगोदर गळा रुंदी टाकणार आहोत. तर गळा रुंदी ही अडीच इंच. गळा रुंदी म्हणजे मधला भाग, दोन्ही बाजूला आपले शोल्डर असतात आणि मध्ये जो असतो मानेचा भाग, तर ती गळा रुंदी त्या ठिकाणी. तर अडीच इंच ही गळा रुंदी घेतली, शोल्डर आपण सव्वा तीन घेणार आहोत. तर सव्वा तीन का, कारण का ब्लाऊज पीस जो असतो तर तो जर धागे निघणारा जर असला तर थोडाफार प्लस मायनस होऊ शकतो, म्हणून मी सव्वा तीन घेतले.
इथे खालीही त्याच ठिकाणी बरोबर अडीच इंच आणि सव्वा तीन याप्रमाणे मार्किंग करून घेतले. जर ब्लाऊज पीस तुमचा कॉटनचा किंवा धागे जर निघणारा नसेल तर तुम्ही शोल्डर अडीच प्लस अर्धा इंच म्हणजे तीन इंच घेतलं तरीही चालू शकते. तर आता मी तुम्हाला ही गोष्टही क्लिअर केली आहे की शोल्डर कशा प्रकारे घ्यायचं. तर शोल्डर जितकं तुमचं मोजलेलं आहे अडीच इंच त्यामध्ये प्लस अर्धा इंच किंवा पाऊण इंच याप्रमाणे घ्यायचं आहे. हे पाहता इथे मी गळा रुंदी जी आहे तर खाली अडीच आणि प्लस थोडीशी नॉर्मली वाढवलेली पा तिरपा टाकले म्हणजे काय होतं की समोरच्या गळ्याचा आकार जो आहे तो अगदी गोलाकार येतो. तर अडीच आणि अडीच प्लस मी पावणे तीन तीन पर्यंत हा खालचा जो स्पेस आहे गळा रुंदी वाढवते आणि त्याप्रमाणे गळ्याची उंची सहा प्लस अर्धा इंच म्हणजे साडेसहा गळ्याची उंची घेतली आहे आणि गळ्याचा ब्रॉडनेस थोडासा वाढवलाय म्हणजे समोरील गळा जो आहे तर तो अगदी गोलाकार आणि छान आणि मस्त येतो पहा. तर पावणे तीन किंवा तीनही तुम्ही घेऊ शकता, पावणे तीनच पुष्कळ होतं कारण तो शिवून तीनच्या आसपास जातो. आता यानंतर मोंढ्याचं मोंढा म्हणजे आर्महोलचा जो आकार असतो तर ते त्या ठिकाणी मार्किंग करून घेतोय. तर तिथे मी सव्वा सहावर मार्किंग करून घेतलंय, इथे लिहून काढते म्हणजे तुम्हालाही समजायला सोपं जाईल. आणि याचप्रमाणे जर तुमचं चेस्टची साईज जर ही असेल, ब्लाऊजची साईज ही जर असेल तर याचप्रमाणे अगदी बिनधास्त तुम्ही माप टाका, तुमचं माप बिलकुल चुकणार नाही. तर गळ्याच्या विरुद्ध बाजूला मुंडा असतो, तर मुंडा किती घेतलाय मी सव्वा सहा, तर साडेसहा जरी टाकला तरी शिवून तो तुम्हाला सहा पर्यंत तयार मिळेल. आता हे पाहिजे जे मापं लिहिलेले आहेत ना, जसं छाती घडी दहा प्लस दीड इंच, तर मुंडा ज्या ठिकाणी संपतो त्या ठिकाणी या पद्धतीने आपण छातीगडीचं माप टाकतोय. तर छातीगडीचं माप दहा प्लस दीड इंच, तर मी मार्किंग करून घेते पहा दहा आणि प्लस पुढे दीड इंच. दीड इंच हे आपलं एक्स्ट्राचं मार्जिन आहे की जे ब्लाऊज शिवल्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन आहे की त्यामध्ये आपली तब्येत कमी जास्त जर झाली तर ते आपल्याला ॲडजस्ट करा करण्यासाठी टिपा देण्यासाठी हे मार्जिन आवश्यक असतं. तर छाती घडी दहा प्लस दीड इंच याप्रमाणे मी लिहून घेतले. आता येते आपल्या ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची ही साडेतेरा अधिक एक इंच, हे पहा इथे मी क्लिअर केले ते की साडेतेरा, मी तेरा लिहिलं होतं सॉरी, तर साडेतेरा केले आता साडेतेरा प्लस एक इंच, साडे चौदावर मी मार्किंग करून घेते. पूर्ण उंचीमध्ये एकच इंच ॲड करायचा, कुठलाही ब्लाऊज असू द्या पूर्ण उंचीत एकच इंच ॲड करायचा, ते विदाऊट अस्तर असू द्या किंवा अस्तरचा असू द्या किंवा कुठलाही ब्लाऊजचा पॅटर्न असू द्या, एकच इंच वाढवलाय. तर आता छातीघडी इथे दहा प्लस दीड इंच घेतली आहे. तर या ठिकाणी कमरघडी जी आहे तर मी सरसकट म्हणजे वर सा साडे अकरा जर आलं तर मी खाली अकरा टाकते. तर आणि जर तुम्हाला कमरघडीनुसार जर टाकायचं असेल तर आपली कमरघडी साडेआठ इंच होती, त्या त्यामध्ये एक इंच टक्ससाठी घेतले मी साडेनऊ आणि प्लस पुढे दीड इंच मार्जिन. आता तुमच्या लक्षात आलं असेल की माझं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने आहे. हे पाहता इथे घडी मी टाकली आहे साडे अकरा इंच, तर त्यामुळे इथे मी कमरघडी टाकणार आहे अकरा इंच, म्हणजे साडेआठ प्लस एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच मार्जिन याप्रमाणे.
तर रेग्युलरली तुम्ही छाती घडी जी आहे छाती घडीपेक्षा अर्धा इंच जरी तुम्हाला कमी कमर घडी जर कमी घेतली तरी चालेल. हे पहा, आता छाती घडी आणि कमर घडी दोन्ही जोडून घेतलेला आहे मी. जोडून घेतल्याच्या नंतरून मी आता हे पेपर कटिंग जे आहे तर त्याचे आकार देऊन घेणार आहे आणि कमर घडीची रेष आपण मारून घेऊया, म्हणजे आपलं कन्फ्युजन व्हायला नको, नाही तर पूर्ण उंची आपली वाढून जायची. कारण का पूर्ण उंचीमध्ये आपलं एकच इंच वाढवलेलं आहे, हे अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. तुम्हाला दिसावं यासाठी मी ती लाईन ठेवलेली होती. आता वरनं मी दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे. पहा, हे पहा, मी अगोदरच मार्किंग ॲक्युरेट केलेलं होतं. तर हा जो पॉईंट असतो आपला दीड इंच मार्जिनचा, तर तो पॉईंट आणि वरनं दोन इंच मुंड्याच्या साईडला घ्यायचे, तो पॉईंट अगदी बशीच्या बशीच्या आकारासारखा आकार द्यायचा आहे आणि तुम्हाला हा आकार असा या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आतला आकार आणि बाहेरचा आकार, जो वरचा आकार असतो तर तो बॅक साईडचा असतो आणि खोलगट जो आकार असतो तो समोरचा असतो. तो आर्महोलचा आकार आपला व्यवस्थितरित्या देऊन झालाय. आता हे जे माप आहे आपलं टाकून झाले, मी आता हे कट करून घेते आणि त्यानंतर आपण क्रॉसपट्टी कशा पद्धतीने काढायची ते पाहणार आहोत. कट करताना शक्यतो आपण जे मार्किंग केलेलं असतं त्या लाईनच्या बाहेर कधीच कट करायचं नाही, तर त्या लाईनवरच कट करत जा. म्हणजे काय होतं, मापं जे आहेत आपली वाढत नाहीत कुठे. हा पॉईंट एक सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही लक्षात घ्यायचा आहे, कारण का ज्यावेळेस तुम्ही पेपरवरनं कपड्यावर माप टाकता तर त्यावेळेसही ते माप थोडंफार प्रमाणामध्ये वाढतं. तर म्हणून कधीही जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरच कट करायचं. इतकंसं जे मार्जिन आहे ते मार्जिन इथे पुष्कळ होतं. आता ही बॅक साईड आपण वेगळी करून घेतलेली आहे, तुम्हाला दिसतंय याप्रमाणे बॅक साईड आपण वेगळी करून घेतली. पेपरचे दोन भाग होते, बॅक साईड कम्प्लिटली तयार झाली आता आपली. आता यासोबत आपण क्रॉसपट्टी आपण कट करून घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी मी सुरुवातीला अडीच अडीच इंचाचं मार्किंग केले, पहा अडीच अडीच इंचाचं मार्किंग केले. तर आता हे खाली अर्धा इंच जर असेल तर तुमच्याकडे, म्हणजे जर तुम्ही आता हे जर माझ्याप्रमाणे जर माप काढलं अडीच इंच जर असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच जर ॲड केलं तर तीनची कम्प्लिटली तुम्हाला क्रॉसपट्टी तयार मिळते. याला तुम्हाला कपड्यावर कुठल्याच प्रकारे वाढवावं लागत नाही. आणि अर्धा इंच हा समोरचा आकार जो असतो क्रॉसपट्टीचा म्हणजे योगपट्टीचा तो आपण देऊन घेतोय, तो अर्धा किंवा पाऊण इंचापर्यंत देऊन घ्यायचा. म्हणजे क्रॉसपट्टी आपल्याला कपड्यावर आता वाढवायची नाही, आपलं माप असं क्रॉसपट्टीचं ॲक्युरेट तयार झालं. आता क्रॉसपट्टी आपण कट करून घेतोय. क्रॉसपट्टी कट केल्याच्या नंतर म्हणजे अडीच अडीच आणि वर अर्धा इंच, तर आपण तीन इंच घेतले, तीन तीन आणि वर थोडासा अर्धा इंच. आर्महोलचा आतला जो आकार असतो समोरील बाजूचा तो आपण कट करून घेणार आहोत. समोरील आकारही व्यवस्थितरित्या अगदी कट टू कट करून घ्यायचा, एक्स्ट्रा मार्जिन न सोडता. गळ्याचा समोरील आकारही आपण कट करून घेणार आहोत. समोरील आकार कट केल्याच्या नंतरून आता हे पहा फ्रंट साईड आपली कम्प्लिटली रेडी झाली आहे.
आणि हे माप मी कपड्यावर कशा पद्धतीने टाकते तेही तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या पाहायचंय. तर पुढचा यानंतर मी येणारा जो व्हिडिओ आहे तर तोही तुम्ही पाहायला विसरायचा नाही. तर मागचा जो गळा असतो तर त्याचं मार्किंग करून घेते मी इथे. ॲक्च्युअली मी हा गळा जो असतो तर तो डायरेक्टली अस्तरवर कट करत असते, पण तुम्हाला मी मार्किंग करून दाखवते कारण बऱ्याच जणांनी मला व्हिडिओमध्ये विचारलं की ताई तुम्ही गळा कट करताना दिसत नाहीत म्हणून. गळा रुंदी अडीच इंच आणि खाली मी साधारणतः तीन इंच घेतलेला आहे. तिरपी रेष मारून घेतली, गळा रुंदी वर अडीच आणि खाली तीन इंच. हे पहा मी लिहून दाखवते इथे तुम्हाला. आणि गळ्याचा आकार देऊन घेणार आहे मी. खूप सुंदर आकार येतो हा. हा आकार तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खाली अर्धाच इंच मार्जिन ठेवायचं या पद्धतीने. आता फ्रंट साईड जी आहे, बॅक साईड आहे तर ती आपली तयार झालेली आहे. तर आता आपण बाहीचं माप काढणार आहोत. तर बाहीचं माप काढताना एक लक्षात घ्यायचं की बंद बाजूने आपल्याला बाहीची उंची टाकायची असते. तर बाहीची उंची आपली पाच अधिक एक इंच आहे, कारण का हे अस्तरचं ब्लाऊज आहे. अस्तरच्या ब्लाऊजला एकच इंच पुष्कळ होतं. तुमचं जर साधा ब्लाऊज असेल तर उंचीमध्ये दीड इंच वाढवायचे तुम्हाला. तर पाच प्लस एक इंच म्हणजे सहा इंच आपली बाहीची उंची झाली आहे. तर आपली छाती घडी जर दहा असेल, आता अगदी सोपं कॅल्क्युलेशन सांगते तुम्हाला बाहीचं घडीचं माप कसं काढायचं. तर छाती घडी जर दहा असेल तर इथे बाहीची घडी तुम्हाला साडे दहा इंच घ्यायची, फक्त अर्धा इंच त्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करायचा आहे. तुमची बाही बिलकुल चुकत नाही किंवा कुठेही मोठी होणार नाही किंवा कमीही पडणार नाही, अगदी ॲक्युरेट बसते ही बाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्ही अवंती फॅशनच्या चॅनलवर जाऊन या अगोदरचेही व्हिडिओ पहा. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये खूप गोष्टी क्लिअर केल्या की त्यामुळे तुमचं माप जे आहे ते कुठेच चुकणार नाही. तर बाहीच्या घडीचं माप जे आहे तर ते साडे दहा इंच घेतले. मोंढा खोली जी आहे तर ती आपण उंचीच्या विरुद्ध दिशेला असते ती मोंढा खोली, मोंढा खोली आपण तीन इंच घेतलेली आहे. मोंढा खोली तीन इंच. आता इथनं एक इंचाने आतमध्ये घेतोय आपण, हे मार्जिन असतं, हे एक इंचाने जे आतमध्ये घेतो ना एकने आत, तर ते आपलं मार्जिन असतं जे ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस ते उपयोगी पडतं. आता दंडघेर आपण साडेसहा प्लस दीड इंच, साडे साडेसहा प्लस दीड इंच म्हणजे आठ इंचाचा आपण दंडघेर या ठिकाणी घेणार आहोत. साडेसहा प्लस दीड इंच म्हणजे आठ इंचाचा आपण दंडघेर टाकणार आहोत. तर दंडघेर आणि मोंढा खोली हे दोन्ही पार्ट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत याप्रमाणे. हे पहा, आता हा भाग जोडलाय आपण, तर लक्षात घ्यायचंय की बंद बाजूने आपल्याला बाहीची उंची टाकलेली आहे आणि ओपन साईडने आपण मोंढा खोली टाकली म्हणजे तुमची बाही बिलकुल चुकणार नाही. आता हे जे माप आहे तर ही तिरपी रेष मारून घेतली, पूर्ण उंची आणि मोंढा खोली, आणि हा मासोळी जो आकार असतो तो जो देऊन घेणार आहोत आपण.
हा आकार देताना हे पहा, याप्रमाणे एक इंचाचं मार्क मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग केल्याच्या नंतरून आपण हा आकार या पद्धतीने देऊन घ्यायचा. मी बाही कशा पद्धतीने काढायची आणि आकार देण्यासाठी किती सोपं आहे हे तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. उंची पाच प्लस एक इंच, दंडघेर साडेसहा प्लस दीड इंच, बाहीची घडी साडेदहा, मोंडाखोली तीन. आता ही माप आपण व्यवस्थितरित्या कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी पेपर कटिंग जे करते, तर हे पेपर कटिंगवर जर माझं ब्लाऊज अगदी व्यवस्थित आलं तर ह्या पेपर कटिंगवर मी त्या व्यक्तीचं नाव टाकून ठेवते, सगळ्या पार्टवर नाव टाकून ठेवते आणि त्याच पद्धतीने मी त्यांना ते ब्लाऊज शिवून देते. आणि नेक्स्ट टाइम जरी त्यांचं ब्लाऊज जर आलं तर ह्याच पेपर कटिंगवर माप करते. ह्या पेपर कटिंगवर माप काढल्यामुळे काय होतं की माझं ब्लाऊज बिलकुल चुकत नाही आणि पहिलं ब्लाऊज जितकं छान बसलं तितकं दुसरंही ब्लाऊज छान बसतं. पेपर कटिंगचा हा एक फायदा असतो. आणि दोन वर्षानंतर साधारणतः आपल्याला ते कटिंग जे आहे तर ते त्यांचं चेंज करायचं असतं. त्यामुळे काय होतं की जर त्यांच्या बॉडीमध्ये जर काही चेंज झाला असेल तर तो आपल्या लक्षात येतो. आता यानंतरचा जो व्हिडिओ आपला येणार आहे तर तो तुम्हाला नक्की पाहायचा आहे, कारण यामध्ये मी छोट्या बेसिक टिप्स देणार आहे आणि खूप महत्त्वाच्या पण टिप्स देणार आहे. त्याच्यामुळे तुमचं ब्लाऊज जे आहे ते आणखी व्यवस्थित आपण ते अस्तरवर आणि नंतरून कपड्यावर कसं कटिंग करायचं तर ते आपण या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.